रेल्वे पोलीस आयुक्त रवींद्र शिसवे यांच्या मार्गदर्शनाखाली रेल्वे पोलिसांनी आईज अँड इयर्स म्हणजेच डोळा आणि कान उपक्रम सुरू केलाय. या उपक्रमात स्टेशन परिसरातील स्टॉल्सवर काम करणारे कर्मचारी, हमाल, सफाई कर्मचारी, रिक्षाचालक यांना सहभागी करण्यात आलंय. हे सर्व आता पोलिसांचे डोळे व कान बनून काम करतायत. माहिती देणाऱ्यांचं नाव पोलिसांकडून गुप्त ठेवलं जात असून आरोपींची यांच्यामार्फत पोलिसांना माहिती मिळतेय व या माहितीच्या अधिकारे पोलीस तात्काळ आरोपींना गजाआड करतायत. त्यामुळे गुन्हेगारीवर आळा घालण्यात मोठ्या प्रमाणात यश आल्याचं डोंबिवली रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे यांनी सांगितलंय.
मी वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंद्रे, डोंबिवली लोहमार्ग पोलीस स्टेशन. तरी अ, लोहमार्ग मुंबई, डॉक्टर रवींद्र शिसवे साहेब, पोलीस आयुक्त लोहमार्ग मुंबई यांनी आईज अँड इयर्स ही एक संकल्पना व इनिशिएटिव्ह आरोपीं शोधकामी घेण्यात आलेला आहे. यामध्ये जे प्लॅटफॉर्मवरती हमाल काम करणारे किंवा सफाई कामगार ह्यांच्याद्वारे अ, त्यांनी पोलिसांचे डोळे व कान बनून समाजामध्ये राहून या गुन्हेगारांप्रती माहिती देणे असा एक इनिशिएटिव्ह सुरू केलेला आहे आणि त्याचे सकारात्मक परिणाम त्या ठिकाणी दिसायला लागलेले आहेत. डोंबिवली रेल्वे पोलीस स्टेशन ते येथे काही दिवसापूर्वी रेल्वे प्लॅटफॉर्मवरती एक चोरी झाली होती, तर त्यामध्ये जो आईज अँड इयर्समध्ये काम करणारा जो आमचा गोपनीय बातमीदार पोलीस मित्र होता, तर त्यांनी तो चोराला पकडून दिलेला आहे यशस्वीरित्या. तसेच अ, एक दोन दिवसापूर्वी एक अ, खारबाव स्टेशन येथे पटरीवर चालत असताना एक इन्सिडेंट घडला होता. मुख्याध्यापक यांच्यावरती त्या ठिकाणी हल्ला झाला होता. तरी त्यामधलाही आरोपीला पकडून देण्यामध्ये आईज अँड इयरच्या गोपनीय बातमीदार व पोलीस मित्राने अतिशय चांगली भूमिका निभावलेली आहे व त्याच्या अ, दिलेल्या इनपुट्समुळे तो आरोपी आम्हाला अ, घ घटना घडल्यानंतर एक चार पाच तासातच पकडण्यामध्ये अतिशय मोलाची मदत झालेली आहे. तरी आम्ही माननीय डॉक्टर रवींद्र शिसवे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली यापुढेही आईज अँड इयर या प्लॅटफॉर्मवरती चांगल्या प्रकारे काम करून जास्तीत जास्त गुन्हेगारीवर आळा घालण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद.